श्रेष्ठ पै साधन.
नामाचे चिंतन श्रेष्ठ साधन, नामाचे चिंतन.
नामाचे चिंतन श्रेष्ठ पै साधन, सोपे सर्वाहुनी सेना म्हणे. संत सेना न्हावी म्हणतात की नाम हे सुलभ आणि सोपं आहे. कलियुगामध्ये तुम्हाला तेच घ्यायचं आहे. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. त्यानंतर नामदेव महाराज म्हणतात, नामा म्हणे नामे गाईन निर्विकल्प एसी आपोआप गवसीत. नामदेव महाराज काय म्हणतात, तुम्ही असं नामस्मरण करा, असं नामस्मरण करा की जेणेकरून तो देवच तुम्हाला काय करेल, शोधत येईल. आणि म्हणून या कलियुगामध्ये नामाला हे श्रेष्ठत्व प्राप्त झालेलं आहे ना, ते याचमुळे. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. मग दुसऱ्या पद्धतीने जर आपण विचार केला तर देवा नाही रूप, देवा नाही गाव, देवा नाही नाव, कोठे काय. देवाला काहीच नाही, तो निर्गुण निराकार आहे, पण भक्तांसाठी त्याला सगुण साकार रूप धारण करून यावंच लागते हो. नामाचे सहस्त्र वैरी, नावा नावाची अवधारी, सज्जुनी संसारी तारू जाहलो. बघा, भगवंत गीतेमध्ये अर्जुनाला सांगतात की अर्जुना, हे जे राम कृष्ण विठ्ठल पांडुरंग गोविंद ही जी नामे मी धारण केलेली आहेत ना, ती मी धारण करतोय आणि या जीवासाठी, या मानवासाठी मी काय केलेलं आहे, उद्धाराचा मार्ग काय केलेला आहे, सोपा केलेला आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
कृष्ण विष्णू हरी गोविंद गोपाला, मार्ग प्रांजल वैकुंठीचा, मार्ग हा प्रांजल वैकुंठीचा, मार्ग हा प्रांजल वैकुंठीचा. कृष्ण विष्णू हरी गोविंद गोपाला, मार्ग हा प्रांजल वैकुंठीचा, मार्ग हा प्रांजल वैकुंठीचा, मार्ग हा
म्हणून देवाने ही सगळी नामे धारण करून काय केलेलं आहे, अवतार धारण केलेला आहे आणि जगाच्या उद्धाराचा मार्ग काय केला आहे, सोपा केला आहे. तुका म्हणे केली सोपी पाय वाट, पंढरी वैकुंठ भूमीवरी. बघा, तुकाराम महाराज म्हणतात की हा जो परमात्मा आहे ना पांडुरंग, हा अठ्ठावीस युगे कटेवरती हात ठेवून विटेवरती उभा आहे. बघा नामाचं श्रेष्ठत्व. देवाने हे सगळ्या सगळं कोणासाठी केलंय, फक्त या मानवासाठी केलंय आणि मानवाचा उद्धार करण्यासाठी केलंय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
जात वित्त गोत कुळशील मात भजे का त्वरित भावनायुक्त. माऊलींनी हरिपाठात सुंदर वर्णन केलंय की तुम्हाला नाम घ्यायचं आहे ना, जात वित्त गोत काही बघितलं जात नाही. पैसा, श्रीमंती, गरीब, कोणतं गोत्र आहे, कोणतं कुळ आहे, काही तर बघितलं नाही, बघितलं जात नाही. फक्त तुमचं जे नामस्मरण करण्याची जी पद्धत आहे, तुमचा जो भाव आहे ना, तो श्रेष्ठ ठेवा, कारण या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा भेदभाव केला जात नाही. म्हणून चोखोबा देखील म्हणतात की नटखट यावे शुद्ध होऊनी जावे, दवंडी पिटी भावे चोखा मेळा. चोखोबा काय म्हणतात? नटया खटया सगळे या, कोणीही या, फक्त शुद्ध भावनेने काय करा, नामस्मरण करा. आणि चोखोबांची ही दवंडी ऐकून कान्होपात्रा अक्षरशः वेडीच झाली हो. अखंड राम नाम माळा कान्होपात्रा घाली गळा. बघा नामाचं श्रेष्ठत्व. आणि म्हणून आपल्याला या कलियुगामध्ये फक्त नामच घ्यायचं आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आणि म्हणून नाथराय म्हणतात की या कलियुगामध्ये ज्यांनी नाम घेतलेलं आहे त्यांचा तर उद्धार होणारच आहे, पण जे दुष्ट दुराचारी पापी आहेत ना, त्यांचा देखील या नामाने कलियुगामध्ये उद्धार होणार आहे. अभंगाचं तृतीय चरण.
तरतील येणे विश्वास जन, तरतील येणे विश्वास जन.
तरतील येणे.